आमच्या विरोधी पक्षाला नेत्यांना जाऊन पाहावं लागतं, आम्हाला सगळीकडे लक्ष द्यावं लागतं आणि तुम्ही तेही देऊ देत. बिहार आपला.
संजय राऊतला बिहार दिसेल का काय दिसेल हे त्यांनी त्याच्या नजरेने तो पाहतोय, परंतु ज्या ठिकाणी सर्वसामान्यावर अन्याय होईल त्या ठिकाणी सरकार जात आहे हे महत्वाचं आहे. काल बिहार बीडला गेलो, त्या ठिकाणी मी त्या एस पीला भेटलो, त्यांनाही सांगितलंय कोणत्याही कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता असेल, कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित कोणी व्यक्ती असेल त्याची गय करता कामा कामा नये. या ठिकाणी ते डी सी पी होते, अनेक चांगले अधिकारी बीडला भेटलेले आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की मी माझं कुटुंब संभाजीनगरला ठेवलंय, मला जितक्या दिवस काम करता येईल ते प्रामाणिकतेने करेल आणि जोही गुन्हेगार असेल मी त्याला पकडेल, हे आश्वासन मला तिथलच्या एस पीने सुद्धा दिलंय आणि त्या पद्धतीने ते कामाला लागले. सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही, ह्या सरकारची भूमिका आहे.
सुरेश धस असं म्हणाले
राहुल गांधी असं म्हणाले की नाही का, अ, सभा- सभागृहामध्ये फडणवीसांनी खोटं बोललंय, पोलिसांना मेसेज देण्यासाठी त्याला पोलीस कस्टडीमध्ये मारलेला आहे.
राहुल गांधीला काय माहिती असतं? राहुल गांधी येऊन आपलं पोपटपंची करत असतो आणि जात असतो, म्हणून त्याच्या वक्तव्याला आम्ही सिरियस घेत नाही.
सुरेश धस असं म्हणाले की बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंना देऊ नये, मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे ठेवावं.
आमदारांनी अनेक ठिकाणी अशी जी काही मागण्या केलेल्या आहेत त्याचा विचार गांभीर्याने मुख्यमंत्री करतील, तो त्यांचा अधिकार आहे, कुणाला पालकमंत्री करायचं कुणाला नाही करायचं. मला वाटतं एक दोन दिवसात त्याचा निर्णय सुद्धा होईल.
एक महायुतीमध्ये एक फॉर्म्युला ठरलाय, ज्यांचे ज्या जिल्ह्यामध्ये जास्त आमदार त्यांचा पालकमंत्री असं ठरलंय, अशा बातम्या समोर आल्या. काय नेमकी माहिती तुमच्याकडे?
नाही, काय ठरलंय याचा याचा सर्व चर्चा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करत असतात, म्हणून आम्ही त्या त्या ठरल्याच्या भानगडीत न पडता ते देतील तो आदेश आम्ही मान्य करणार आहोत.
तुम्ही देखील तुम्ही देखील रेसमध्ये आहात, तुम्ही देखील रेसमध्ये आहात,
स्मारकाचं काम रखडलेलं आहे. स्मारकाचं काम रखडलेलं आहे आणि रायगडावर स्मारक तयार करावं अशी मागणी.
शिवस्मारकाचं काम रखडलेलं आहे. गेल्या अडीच वर्षाच्या पूर्वी जे सरकार होतं ते घरात बसलेलं होतं, त्यामुळे ते काम झालं नाही. आता सरकार ऍक्टिव्ह मोडवर आलेलं आहे, सरकार ते काम पूर्ण करायचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आता जेही होईल ते पॉझिटिव्ह होईल आणि चांगलं होईल एवढं मात्र निश्चित.
दादा, संभाजी संभाजीनगरचा पालकमंत्री तुम्ही दावा केला, ठाण्याचा पालकमंत्री सुद्धा कोण होणार हे सांगून द्या, कारण भाजप
पालकमंत्रीच्या रेसमध्ये तुम्ही आहात, पालकमंत्री
असं नाहीये, एक जनरली असं असतं की ज्या ठिकाणी आमदार जास्त असतात तिथलचा पालकमंत्री असतो, हे जनरल झालं.
ठाण्याला सुद्धा टार्गेट करते. पण ठाण्याचे आमदार जास्त आहेत भाजप.
तर ठाण्याचा जे काय आहे ना ते तेही आता त्या पद्धतीने निर्णय घ्यावा लागेल. राष्ट्रवादी रायगडमध्ये राष्ट्रवादीचे किती आमदार आहेत हे अनेक ठिकाणचे जे काही डिस्प्यूटचं असतं, मॅटर असतं, त्या ठिकाणी योग्य निर्णय हे मुख्यमंत्री घेत असतात.
संभाजीनगरात काही डिस्प्यूट होता?
नाही नाही काय डिस्प्यूट.
नाही.